राज्य सरकारने सगळे सोयरे रूपांतर करावे या प्रमुख मागणीसाठी मराठा नेते मनोज जारंगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार उपसला आहे आज शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून राज्यातील गावागावात मराठा बांधवांनी रास्ता रोको आंदोलन करावं असे आवाहन मनोज जारंगे यांनी केले आहे मनोज जारांगेच्या आव्हानाला राज्यभरातील सकल मराठा समाजाने पाठिंबा दिला असून कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने श्री साईबाबा कॉर्नर येथे नगरमालवाड महामार्गावर रास्तारोको आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलनकर्त्यांनी नगर मनमाड महामार्ग बंद पाडला होता यामुळे नगर मनमाड होती दरम्यान आंदोलनकर्त्यांनी नगर मनमाड महामार्गावर ठिया देत अल्प करत सरकारचा तीव्र निषेध करत सरकार विरोधात घोषणाबाजी केली असून सरकारने मनोज जारांगे पाटील यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्याची मागणी त्यांनी केली आहे सदर मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांकडून सरकारला देण्यात आला आहे चोवीस तारीख रोक आंदोलनाची दिली होती पण हे आरामखोर सरकार या सरकारला अजून जाग येईना त्या सरकारने काय केलेलं आहे हे दोन चार पिल्ल सोडलेली आहे ते आरामखोर तो एक कोणतो तो आरामखोर तो, आराम तो काय म्हणतो आजच्या त्याच्या बायकेमध्ये तुम्ही वाढव्या हो, तुम्ही तिथे दिसताना तुम्हाला तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाही जर तुम्ही मराठा समाजाच्या विरोध बोलायला लागले तर तुमची गाय केल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला सुद्धा सांगतो आम्ही या सरकारने फासवायचं काम चालू केलेलं आहे आणि ते एक उपमुख्यमंत्री ते काय म्हणता की याला गोळा करून आणता त्यांना बोलायला लागत हे थांबवा कुठे तरी नाही तर तुमचा पर्धा फास केल्याशिवाय आम्हाला समाज राहणार नाही एवढा लक्षात ठेवा तुम्ही जय हिंद जय महाराष्ट्र जय जाऊ जय शिवराय पटेल यांच्या आदेशानुसार आज चोवीस दिनांक चोवीस रोजी अकरा ते दीड वाजेपर्यंत रोजचा रास्ता रोको चालू होणार आहे त्याच्यानंतर तीन वाजेनंतर धरणे आंदोलन चालू होणार आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी तसेच येणाऱ्या आज जशा जशा सूचना येतील त्या त्या पद्धतीने आम्ही आंदोलनं आहे उद्यापासून रोज दुपारपर्यंत आम्ही रास्ता रोको केला जाईल त्याच्यानंतर धरणे आंदोलन केलं जाईल सरकारी कार्यालयासमोर सगळ्यांचं आंदोलन राहणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि जवळ लवकरात लवकर आमचा निर्णय करून हा प्रश्न मार्गी लावा नाही तर आणण्याचा ह्या या रोषाला सर्वांना सामोरे जावं लागत येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्व अशाच प्रकारे बहिष्कार टाकणार आहोत याची सर्वांनी दखल घ्या पाटील यांच्या सांगण्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोक चालू आहेत सर्वप्रथम जे कोणी प्रवासी आहेत ते देखील आमचे आहेत त्यांची मी या कोमरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीने माफी मागतो मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत आहे या समाजाचं आंदोलन गेली सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून चालू आहे या शासनाने वेगवेगळ्या एग एग प्रकारचं लिखी मान्य जोरंग पाटला दिले आहेत परंतु हे शासन गद्दार शासन मराठी समाजाची फसवणूक करत आहेत पुन्हा पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येत आहेत आमची आम इच्छा नव्हती प्रवाशांना त्रास व्हावा पब्लिकला त्रास व्हावा लोकांना त्रास व्हावा ही आमची इच्छा बिलकुल नव्हती आम्ही सलग मार्गाने कायदेशीर मार्गाने उपोषण आम्ही करीत होतो आमचे नेते साहेब उपोषण करत होते आज त्यांचा पंधरा दिवस आहेत त्यांनी अक्षरशः अन्न पाणी घेत नाहीत आणि हे हरामखोर सरकार गेंड्याच्या कात्याचं सरकार त्यांची फसवणूक आहेत त्यांना प्रत्येका वेगवेगळ्या वेग प्रकारे अध्यादेश देत आहेत लिहून देत आहेत दरवेळेस याला पाठव हो, दरवेळेस प्रत्येक वेळेस कुणाला कुणाला तरी पाठवायचं आणि समाजाची फसवणूक करायची नावमुळं आम्हाला या रस्त्यावरती बसावं लागलंय म्हणून पुन्हा एकदा मी या प्रवाशांची माफी मागतो परंतु ही समाजावरती का वेळ आली कोणामुळे आली हे गद्दार सरकार आणि तो जो फडणवीस आहे आराम ना आरामखोर हो हा या सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळ जर चालला असेल तर देवेंद्र फडणवीस या नावाच्या नानायक माणसामुळे झालेले आहेत आणि या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा खेळ खंडोबा जे काही चाललेलं आहे जे काही वाट होत आहे फक्त एकच देवेंद्र फडणवीस तोच नालायक माणूस आम्हाला आमच्या समाजाला आरक्षण मिळू देत नाहीत फक्त फडणवीस फडणवीस त्याचा युग आम्हाला त्रास देतोय परंतु आम्ही सुद्धा जातीवंत मराठी आहोत छत्रपतीचे मावळे आहोत आम्ही सोडणार नाहीत आमदार सुद्धा खेकडाची जात म्हणतात आम्ही सुद्धा सोडणार नाही मागे करणार नाही आम्ही रोज लग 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 रास्ता रक्त करू नाविलाज आम्हाला आमचं नाविलाज आहे परंतु आम्ही आरक्षण घेतलं शहर आणणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र बारावीची परीक्षा चालू असल्यामुळं अकरा वाजता या ठिकाणी रस्ता रोको आम्ही टाळलेलं होतं परंतु जलंत साहेबांचा चोवीस तारखेचा आदेश असल्यामुळं त्या आदेशालाही बाधा येऊ नये म्हणून आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेले वास्तविक वाशी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचनेमध्ये सगळे सोयऱ्यांना पण त्या ठिकाणी आज सर्टिफिकेट दिले जातील असं जाहीर केलेलं होतं परंतु त्या अधिसूचनेचं किंवा त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्याबद्दल सरकार शांत आहे त्यांच्यावर दबाव यावा म्हणून पाटलांनी आंदोलनाची दिशा जाहीर केलेली त्याप्रमाणे हे आंदोलन होत आहे जय भावा एक महिन्यापासून धरंगे पाटला आपल्या मराठा समाजासाठी जे उपोषण चालू आहे तो त्याग चालू आहे हा आखा अखंड महाराष्ट्र बघतोय आणि हे गेंड्याचे कातडे सरकार याची कुठली दखल घेत नाही एवढा मोठा मोर्चा मुंबईला निघाला आणि आपल्याला फक्त त्यांनी अध्यादेश काढला त्या अध्यादेशाचा कुठलाही विचार न करता फक्त आज पंधरा दिवस झाले त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही त्यामुळे साहेबांनी आता आ, रस्ता रोख करण्याचे जे, जे नियोजन सांगितले त्या पद्धतीने आम्ही चालणार आहे आणि ते जसा आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आता येणार भविष्य या सरकारला खूप जड जाणार आहे इथून पुढे त्यांची केली जाणार नाही आणि कुठली सभा असू द्या त्यांची सभा आम्ही मुडू मुडीत काढू हे एवढं मी सांगतो